नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पक्षा कोणीही मोठा नाही, जो प्रामाणिक काम करेल त्याला नक्की न्याय मिळणार. कोणी माझ्या जवळचा आहे म्हणून उमेदवारी मिळणार नाही, त्यासाठी त्यांचे काम पाहिले जाईल.
आता निवडणूक कार्यकर्त्याची आहे. साहेब, ह्या आदरणीय बाळासाहेब देशमुख साहेब, आदरणीय आमचे खासदार साहेब, दोघांना बी सावकारच्या विजयकुमार भाऊच्या साक्षीनं सांगलो, एवढ्या हजारो लोकांच्या साक्षीनं सांगलो, निलंगा, देवणी आणि श्रीरामपाट तिन्ही बी तालुक्यात एक बी जिल्हा परिषदेची जागा भाजपची लागू देत नाही. तिकीट ज्यांना निवडून यायसारखं असेल त्यालाच तिकीट देण्याची विनंती मी पक्षाला करणार. ऍडजस्टमेंट करू, तू नाही तर मी, मी नाही तर तू, कोणतर बसू. दहा वर्षाला नगरपालिका बाहेरूनच बघलो काय ते हातात कोणतर मध्ये जाऊन बसलं, कमीत कमी मध्ये जाऊन चहा तर नाही. म्हणून प्रत्येक जागेवर आपण समाधानाने घेऊ. आपण सगळे चिवटपणे त्या निवडणुकीवर तुटून पडू, मेहनत करू, कारण आपली विधानसभेची संधी गेली आहे. जाऊ द्या, गेली तर गेली, एक वर्ष झाले, चारच वर्ष राहिल्या, फिर लाएंगे. पण तोवर जुगना कार्यकर्त्याच्या निवडणुकीत मात्र एक लक्षात ठेवा, आपल्याला ठामपणे राहायचे आहे. आणि माझ्या वेळेस माझ्या निवडणुकीत चुकलेल्या तर तेव्हाच माफ करून टाकला, ठरवून गद्दारी करणाऱ्याला मी माफ, चुकलेल्या माणसाला तर त्याच दिवशी माफ, ठरवून गद्दारी करणाऱ्याला बी माफ. आता त्या गरीबाच्या व्याजी काढलेल्या पैशाची जर निवडणूक कोण नाटक केले तर इमानदारना अभय साळुंके नाव आहे सोडणार. मला काँग्रेसपेक्षा मोठं काहीच नाही, कार्यकर्त्यापेक्षा मोठं काहीच नाही. कार्यकर्ता निवडून आला पाहिजे, कार्यकर्ता जिंकला पाहिजे, काँग्रेसच्या कार्यकर्त्याची कॉलर टाईट झाली पाहिजे. त्याच्यात आडवं आल्यावर माझ्या बाजूचं माप. आता कुणी आडवं यायचं नाही, कारण ही लोकांचे आहे, ह्यांच्या जीवावर तुम्ही आम्ही सगळे चला. त्याच्यामुळे आता लोकांच्या निवडणुकीत, गरिबाच्या निवडणुकीत कुणी कुणाच्या पायात पाय घालायचं नाही. मी सांगलो, मिरिटवर मिरिटवर मिरिटवरच.
निवडणूक लढवली जाईल. माझा स्वतःचा लहान भाऊ श्रीकांत भैया साळुंके तिथं निटूरमध्ये इच्छुक असून, माझ्या जीवाचा माणूस गंगाधर चव्हाण इच्छुक असून, माझा आदरणीय दिनकर नाना निटुरी इच्छुक असून, कुणी बी असो, भाऊ असो, दोस्त असो, सहकारी असो, आपलं तुपलं नाही, ज्यानं निवडून यायसारखं आहे. मी भावाला घरी बसवेन. काय मी भावाला घरी बसवीन, पण कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही आणि दुसऱ्याने केलेलं शोषून घेणार नाही. ज्यानं ओरिजिनल आहे, ज्यानं निवडून येण्यासारखं आहे, त्यालाच पक्षातील दहा दहा सांगलं. फक्त कळकळीची विनंती आहे, आपण सगळी एक राहू. कुणी नाटकं केले तर फरक पडणार नाही आणि गेले त्याला पुन्हा आपल्या आपल्या पद्धतीने दाखवू.
ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, गद्दाराला अजिबात थारा नाही. माझा भाऊ जरी उमेदवारी मागत असेल तर मिळणार नाही, मात्र निवडून येणारा उमेदवार पाहून नक्की न्याय दिला जाईल. निलंगा येथील काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यात मान्यवरांनी केल्या भावना व्यक्त. गद्दारांना कुठेही स्थान नाही. मागील काळात काय झाले यापेक्षा आता काय करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निलंगा विधानसभा मतदारसंघातील निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांची आढावा बैठक निलंगा येथे लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, लातूर जिल्हा पक्ष निरीक्षक बाळासाहेब देशमुख, जिल्हा अध्यक्ष अभय साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली मेळावा घेण्यात आला. यावेळी राजकीय हेवेदेवे, वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांसाठी सर्वांनी एकत्र येऊन जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये व सत्ता स्थापन करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना करण्यात आल्या.
आदरणीय अ, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सपकाळ साहेबांच्या आदेशानुसार अ, जिल्ह्याचे जे संपर्क प्रमुख आहेत आदरणीय बाळासाहेब देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज हा मेळावा होत आहे आणि सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आज या मेळाव्याला उपस्थित आहेत आणि हाच मेळावा खऱ्या अर्थानं काँग्रेसचा अधिकृत मेळावा समजला जावा असं आमचं मत आहे. जे काही आमच्या पक्षामध्ये अंतर्गत मतभेद असतील ते नक्कीच भविष्यामध्ये मिटवण्याचं काम आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या, आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण करू आणि भविष्यामध्ये मोठ्या एकजुटीने ही निवडणूक आम्ही खंबीरपणे लढू आणि यश खेचून आणू अशी आम्हाला आशा आहे.
आगामी काळात निश्चितपणाने जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, नगरपालिका, काँग्रेस शंभर टक्के यश प्राप्त करेल. काँग्रेसच्या विचाराने काँग्रेसला ताकद देण्यासाठी जर कोणी एकत्र येत असतील तर निश्चितपणे चांगलीच गोष्ट आहे का. हे चांगलं हे वाईट असं काही नाही. जोही कोणी काँग्रेसच्या पक्षासाठी काँग्रेसला ताकद देण्याचं, काँग्रेसला उभारी आणण्याचं काम करेल, निश्चितपणाने पक्ष त्याच्या पाठीशी राहील.
परंतु तिकडं काँग्रेसमध्ये गटबाजीचं प्रमाण वाढतं. येणाऱ्या काळामध्ये जर गटबाजी जर झाली तर येणाऱ्या काळात आता त्यांनी असं जाहीर केलं की शंभर टक्के जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती काँग्रेसचा झेंडा फडकवून अंतर्गत गट- गटबाजीमुळे याचा कुणाला फायदा होईल असं काही तुम्हाला सांगता येईल?
नाही, तसं काहीच नाही. तो थोडी बहुत असेल बी तर बसून शांतपणे निश्चितपणाने मिटेल. वाद प्रतिवाद असतात, मनभेद नाहीत, मतभेद थोडेसे असतात.
कारण काही वेळेला बरेच काही लोक असा आरोप करतात की एकीकडे निष्ठा आणि एकीकडे प्रतिष्ठा, मग कोण निष्ठा आणि कोण प्रतिष्ठा, एक पक्षनिरीक्षक
सर्वांपेक्षा पक्ष मोठा. निश्चितपणाने सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांशी चर्चा करून, पूर्ण काही इलेक्ट्रोमेरिट बेसिस पाहून आणि त्याशिवायही त्यांच्या संमतीने, सर्वांच्या संमतीने आणि सहकार्याचाच उमेदवार होईल, कुठलाही वाद होणार नाही.
मागेच काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आहे. लातूर जिल्ह्याचे माजी खासदार कुठलाही प्रचार न करता किंवा कुठल्याही म्हणजे प्रसिद्धी न करता, फोटो न करता सामान्य लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून मदत केलेली आहे. काँग्रेसचे विद्यमान खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत की यांनी कुठं असं मदत केलेली काही आढळून आलेलं नाही का?
नाही, निश्चितपणाने मदत केलेली आहे, निश्चितपणाने ते फिरलेले आहेत, सर्व अहवाल त्यांनी तयार केलेला आहे. सर्व शासनाला वेठीस धरण्याचं काम केंद्रातून सुद्धा त्यांनी सांगितलं की हा जो अहवाल आम्ही केंद्र
खासदार म्हणून कुठंच असं आढळून आले.
अहो निश्चितपणे कमी पडलेला असतं केलेले
नाही, तुम्ही माहिती घेण्यात कमी पडलेलं आहे, त्यांनी केलेली आहे, तुम्हाला डिटेल माहिती देतो.
तीन जिल्ह्यामध्ये मी फिरून आलेलो आहे.
हा जिल्हाध्यक्ष हा.
सगळ्यात पहिला लोकप्रतिनिधी आहे खडकनाळला जाऊन आलेला आणि माझ्याकडं तीन जिल्ह्याचा कार्यक्रम असल्यामुळं पक्षानं दिलेला आणि चौथा जिल्हा माझा नांदेड नांदेड माझ्या मतदारसंघातला आहे आणि ह्या चार जिल्ह्यामध्ये मला फिरावं लागलेलं असल्यामुळं तुम्हाला कदाचित मी कमी दिसला असेल, पण सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहण्याचं, लोकांचा प्रश्न ऐरणीवर आणण्याचं आणि शासन दरबारी तो लावून धरण्याचं काम मी करत आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या अनेक दिवसापासून लातूरला जिल्हा रुग्णालय नाही, अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे. जिल्ह्याचे खासदार म्हणून यासाठी आपण काही शासनाकडे पाठपुरावा केला आहे?
चार दिवसापूर्वीच माझी पालकमंत्र्याची या विषयात चर्चा झालेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये शासनाने सगळे कामं सध्या नवीन बांधकामाची सगळी कामाला मंजुरी देण्याचं काम थांबवलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार. त्यामुळं काही अडचणी लातूरच्या जिल्हा रुग्णालयाच्या बाबतीत निर्माण झाल्या होत्या. नुकतीच जागा आता हँडओव्हर झालेली आहे, तर त्या जिल्हा रुग्णालयाच्याच कॅम्पसमध्ये आयुष रुग्णालय सुद्धा देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी मी दोन दिवसाखाली तीन दिवसाखाली पालकमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून मुंबईमध्ये केलेली आहे आणि लवकरच हा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे.